आज गुरुपौर्णिमा आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही आमच्या टिटवाळ्यामधील स्वामी समर्थ मठामध्ये आम्ही जातो आहे. तसेच खाली उतरल्यावर आमच्या बिल्डिंग पार्किंगमध्ये दुसरे माझे मित्रमंडळी पण आहेत, ते आपल्याबरोबर सोबत असणार आहेत. तर सगळ्यांनी बोला आता आपण श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ महाराज की.
श्रीपाद श्री नरसिंह सरस्वती,
सांगितल्याप्रमाणे आम्ही मित्र परिवार होते. आता हा आहे आमचा मित्र राहुल पाटील आणि त्याचा मुलगा आहे विसरलो, विरांश, आणि आहे विकेश जाधव. आता आम्ही चालले स्वामी समर्थ मठामध्ये. चला तर पुढे भेटूया आम्ही स्वामी समर्थ मठामध्ये.
जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
दिगंबर गुरु माऊली स्वामी अवदुंबर, तुम्हीच देवा धरती अंबर, तुमची सेवा घडो निरंतर. स्वामी मुळेच आहे माझ्या जीवनाला अर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. का सांगू मी चिंता माझी तुम्हा सर्व जाण, संकटात ओठी माझ्या स्वामी एक नाम. शरण आलो मी द्यावा चरणाशी ठाव, तुम्हा पाय तरले माझ्या जीवनाचे नाव. गुरुचरित्र करता पारायण जीवन होई सार्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी काय जाहली मी झाले वासरू, स्वामी माय जाहली मी झाले लेकरू. स्वामी मार्ग जाहला मी वाट.
आम्ही आता आलो आहेत स्वामी समर्थ मठामध्ये. आम्ही सहपरिवार आता स्वामींचं दर्शन घेणार आहे. तर सगळ्यांनी आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन परत शंकर महाराज मठाकडे जाणार आहेत.
गुरुर्विष्णू
आता आम्ही सगळे स्वामी समर्थ मठामध्ये आलेले आहेत, सगळे मित्रपरिवार. हा आहे भागवत पाटील, श्वेता वहिनी, ममता वहिनी, श्लोक आहे, वामिका आहे, ते स्वामी समर्थ मठामध्ये.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली.
तुम्ही स्वामींचं दर्शन घेऊया.
गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली.
आमचा सगळा मित्रपरिवार आता स्वामी समर्थ मठामध्ये आलेला आहे.
गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली.
आता स्वामींचं दर्शन घेणार आहेत सगळेजण. तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या.
भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल.
मित्र परिवार आहे. आता श्री स्वामी समर्थ म्हणूया, सगळ्यांनी म्हणायचं आहे श्री स्वामी समर्थ,
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
श्री स्वामी समर्थ. आता आम्ही स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आता शंकर महाराजांचा मठ आहे तिकडे जाणार आहोत. तर तिकडचं स्वामी शंकर महाराजांचं दर्शन देऊ तुम्हाला. सगळे आता मित्रपरिवार आता गाडीने जातात आहे आणि आम्ही जाणार आहेत बाईकने. तर पुढे भेटूया आपण शंकर महाराजांच्या मठाकडे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
आम्ही शंकर महाराज मठ टिटवाळा येथे आलेलो आहेत. आता शंकर महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर जाणार आहेत. धन्यवाद.
हो घट घट भाषांचे तुम्ही महाज्ञानी, सांगे पेशव्यांची वाणी. हो घट घट भाषांचे तुम्ही महाज्ञानी, सांगे पेशव्यांची वाणी. धूपदीप सिगरेटच्या धुराने, धूपदीप सिगरेटच्या धुराने, रमला विश्वंभरू, रमला विश्वंभरू.
आवडता आकडा तुमचा 13, चुकविला जन्म.
बाहेर शंकर महाराज मठच्या बाहेर पडलं की असं निसर्ग छान असं गार्डन आहे इकडे, निसर्ग हिरवळीत. पुढेच गेलं की आपल्याला हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिर आहे, आपण दर्शन घेऊया हनुमान. जय श्री बजरंग बली की जय. आता पुढे आपण स्वामी समर्थांचं छोटंसं मंदिर आहे तिकडे जातोय. बघा कसं बाजूचा परिसर छानपैकी त्यांनी केलेला आहे समर्थ मठामध्ये. छोटं
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
पुढे आपल्याला अग्निदेवी आहे, अग्निमाता. ही अखंड अग्नी चालू असते आपल्याकडे. दूर देवीचं छोटंसं मंदिर आहे. आता आपण साईबाबाचं मंदिर आहे तिकडे आपण जातोय आता.
साई कृपा करा गुरुवरा, द्या पायी हो आसरा. साई दिगंबरा यतीवरा, घ्या जवळी या लेकरा.
ही हा परिसर आहे ना छानपैकी असं
साई कृपा करा गुरुवरा, द्या पायी हो आसरा.
बघा छान परिसर गार्डनसारखं त्यांनी सजवलेलं आहे, छानपैकी झाडं लावलेली आहेत, मस्त छान वातावरण आहे. आज पाऊस पण आहे. चला आता आपण साईबाबाचं दर्शन घेऊया.
ओ स्वामी साऱ्या जगताचा शिर्डीचा फकीर, कुणी म्हणे साईनाथ कुणी साई पीर.
ओम साईराम.
स्वामी साऱ्या जगताचा शिर्डीचा फकीर, कुणी म्हणे साईनाथ कुणी साई पीर. गुंफून या धर्म सारे एका धाग्यातून, शिकविली बंधुतेची तूच आम्हा धून.
पाहसी तू ब्रह्म एक चराचरा ठाई, जाती पाती धर्मभेद तुझ नसे काही. साई दिगंबरा यतीवरा, घ्या जवळी ह्या लेकरा, साई कृपा.